माझी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व एस टी कर्मचाऱ्यांना, तिथल्या कामगारांना, सगळ्यांनाच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. तुम्ही ज्या कारणाकरता संप केला, विलिनीकरण विलिनीकरण त्याकरता कमिटी केलेली आहे, ती कमिटी जोपर्यंत रिपोर्ट देत नाही तोपर्यंत त्याबद्दलचा निर्णय राज्य सरकार घेऊ शकत नाही, नंबर एक. कारण हे हायकोर्टात प्रकरण गेलं होतं, हायकोर्टाला पण सांगण्यात आलं की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली अजून काही त्याच्यामध्ये दोन तीन स सदस्य सचिव लोक फायनान्सचे आणि परिवहनचे अशा प्रकारची ती कमिटी आहे. तो अहवाल आल्यानंतर त्या संदर्भातला काय निर्णय व्हायचा तो होईल, पण तोपर्यंत आजूबाजूच्या राज्यांच्या पेक्षा आपल्या इथं एस टी कर्मचाऱ्यांना पगार मानधन हे कमी होतं. ते आम्ही आजूबाजूच्या राज्यांच्या एवढं म्हणजे कुठल्या कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरात ही आजूबाजूची जी राज्य आहेत त्यांच्या बरोबरीमध्ये आपण आणलेलं आहे. त्याच्यामध्ये वाढ केलेली ते आकडे देखील आपण सगळ्या पत्रकार मित्रांनी, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियानी सगळ्यांच्याकरता दाखवलेले आहेत. आता एवढा सगळा भार त्याच्यामध्ये घेतलेला आहे. आता असं असताना शाळा सुरू झाल्या, कॉलेजेस सुरू झाले, कुठं कुठं वेगवेगळ्या ठिकाणी भरती होते, भरती असते आणि अशा वेळेस सर्वसामान्य मुलांना, मुलींना, गोरगरिबांना जाण्याच्या करता हे गरिबाचं एक वाहन आहे आणि असं होताना देखील कर्मचारी त्याच्यामध्ये हट्टाला पेटलेत, हे बरोबर नाही. हा हट्टीपणा योग्य नाही. शेवटी कर्मचारी पण आपलेच आहेत, प्रवासी पण आपलेच आहेत. ह्याच्यामध्ये अतिशय समजूतदारपणे भूमिका घेतली गेली पाहिजे. मी अनेकदा सांगितलेलं आहे की राज्यातल्या कुठलाही प्रश्न असला तरी प्रश्न मांडणाऱ्यांनी पण एक दोन पावलं पुढं मागं सरकलं पाहिजे आणि ज्यांच्याकडे मागण्या असतात त्यांनी पण एक दोन पावलं पुढं मागं सरकलं पाहिजे. ही भूमिका महाविकास आघाडीच्या सरकारने त्या ठिकाणी स्वीकारली. आमचे त्या खात्याचे मंत्री अनिल परब साहेब तर सातत्याने त्यांच्याशी चर्चा करतायत, बोलतायत. हे करत असताना ते मागं हटायला तयार नाही. माझी विनंती आहे की टोकाची भूमिका कृपा करून घ्यायला लावू नका.